किती वाजता दगड आला? किती वाजता दगड? किती वाजता दगड आला? हवा
काय आहे?
तिकडचं कोण नेलं?
काय आहे? काय नाही रे, कोण आले? काय नाही रे, ती जा की.
पिल्ली
खेळणे त्यांची होते ते घेतली. आपले आहे ते घरात. Shrinav खेळ की.
हा हवा कोण नेली?
घरात आहे ते आपली, घरात आहेत आपली खेळणे.
हा दुसरी खेळणी बघ.
हम्म? भूत कुठं आहे? भूत भूत कुठं आहे सांग की. कुठं आहे भूत? हम्म? भूत कुठं असतंय? काय करायला ते?
दोन गाडीची.
गाडी आली साईडला, गाडी आल्या साईडला उपाटे मग ना.
हा माझी गाडी आहे, आता गाडी चालूच आहे.
तू गाडीवर बसून दाखव की जरा.
हा
अण्णा कसं गाडीवर बसते दाखव. अण्णा गाडीवर कसा बसते तसं बस.
आता आता बस
कोण बसतंय?
ऊस खायला बस.
हम्म?
ऊस खायचे मला इथं.
ऊस
ऊस इथे
तुला आवडतोय?
हा
तुला आवडतोय का? हम्म?
दिसते नाही
काय दिसतंय मग?
ट्रॅक्टर.
हम्म
ट्रॅक्टर दिसते नाही मला.
दिसतंय.
चक्कर
तिकडं तिकडं हो, तिकडं खेळ की.
हं? ना ना दिदी इथले बाय माझी जाते बघू.
कुठल्या राम? हम्म. वळवली गाडी.
दोरा दोरा इथं दोरा दोरा मी
काय
दोरा दोरा.
ते? काय आहे तिकडं? काय आहे तिकडं?
हा
त्या तिकडं काय आहे सांग. ऊस. हम्म? तिथं काय तोडायला ते?
ऊस तोडा
हम्म हम्म.
मग माझा
हम्म?
मग तिकडं कोणीकडे? तिकडं नको मातीत. मातीत नको म्हटलं नाही तुला Shrinav, इकडे खेळ.
इथंच खेळते.
नको,
इथंच खेळू.
मी मार देणार बघ मग.
नको
मी मार देणार. तिकडं घाल नको म्हटलंय नाही.
पत्नीचा पराभव झालेला आहे.
ए
माझी गाडी.
नको म्हटलंय ना मातीत. अण्णा कसं जातोय बसून गाडीवर तसं जा. अण्णा कसं जातोय गाडीवर बसून? इकडं वळवून जा की. अण्णा कसं गाडीवर बसतोय ते बसून तसं वळवून जाय गाडी.
तिकडे नाही येत.
हम्म. बरं बरं.
हा.
हम्म. नाही घुसलं जा. कुठं चाललाय?
घरात आले.
हम्म. कुठं चाललाय तू म्हणतो ना?
गावाला.
गावाला कुठले? इदूच्या घरला? बर बर, बाय बाय, टाटा. हम्म. लगेच येणार आहेस का? बरं बरं, लवकर ये काय.
महत्वाची घडामोड प्रभाग एकशे.
आमचा संपर्क स्थानिक कार्यकर्ते, नेते सर्व सातत्य.